तर नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो पेडगाव हिंदकेसरी मैदानावरती आणि आज भव्य दिव्य असं आहे की नाही पेडगावकरांचं ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत चला या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपण. सप्त हिंदी केसरी बकासूर सुद्धा एक ना पेडगावच्या मैदानात दाखल झाला आहे. सांगा दादा आपलं
अक्षय हनुमंत खोमणे.
बैलाचं नाव?
मल्हार.
मल्हार. गाव कुठलं?
बेलमाची वाई.
बेलमाची वाई. आणि पलीकडला
वजिरे.
वजीर आहे का? तो पण वाईचाच आहे का?
हां, तो वाई.
मित्रांनो कमेंट करून सांगा नक्की बैल कुठला आहे. हा मार्शल आणि रॉकेट.
रॉकेट.
गाव कुठलं? रांजण.
रांजण शिवापूर.
चालतंय. बादल. गाव कुठलं?
रांज.
रांज, खेड शिवापूर का?
खेड शिवापूर.
चालतंय. मित्रांनो इकडं पण बैल बसलेली आहेत आणि सगळी मालकं आता झोपली असतील. आर सी आदत आहे का?
आदत आहे अजून. हां, आदत आहे.
ओपनच्या ह्याच्यात मैदानात.
ओपनच्या मैदानात पडणार.
अच्छा. हां हा हा रायफल.
राय रायफल.
गाव कुठलं?
रायफल मुंबईवरून आलो, वडवली.
अच्छा, मुंबईवरून आलात का?
हां, दोन्ही बैल मुंबईवरून आले.
चालतं.
दबंग.
दबंग. गाव कुठलं?
गाव गोटावडी मुळशी.
अच्छा, मालकाचं नाव काय?
कुणाल केसवड.
चालतं. सगळी मुंबईचीच बैल आहेत, आज पेडगावसाठी उतरलेली आहेत मुंबईची बैल. सुलतान. आणि हा
हे सुलतान आणि हे बादल.
अच्छा, हा सुलतान आणि हा बादल का? गाव कुठलं?
बोर.
बोर का? नाव काय बैलाचं?
पांडू.
पांडू.
हो.
आणि हा छब्या.
तो छब्या.
गाव कुठलं?
गाव वाकड पुणे.
वाकड पुणे का? कुठलं? गराडे.
लारावायला चेला.
अच्छा, इकडं पण आहेत बघा, मुंबईचीच बैल आहेत ही मित्रांनो सगळी. मित्रांनो बैलांची नावं माहीत नाहीत, तुम्हाला माहीत असले तर कमेंट करून सांगा. हे बघा इकडं सगळेजण झोपलेत. या साईडला पण बैल बांधलेली आहेत, इकडं आहेत.
वेल्हे तालुका आष्टीकरांचा चेंडू.
कुठला?
वेल्हे, वेल्हे तालुका.
अच्छा, लय लांबून आला.
हा
आणि हा बाजी.
त्यो बाजी.
मित्रांनो ह्या बैलांची नावं कमेंट करून सांगा. नावं सांगा बैलांची दादा. हां, हे कुठला?
देव वाटेगाव.
वाटेगावकरांचा देवा. पलीकडलं नाही माहीत का?
मस्तपैकी डोकं बिकं चिपून आला.
हा रुद्रा आणि हा शिवा. गाव कुठलं? चिपळूण. पल्ली हा.
अर्जुन.
अर्जुन. पलीकडला?
चेंडू.
चेंडू. गाव कुठलं?
शेटेवाडी मावळ.
अच्छा.
तळेगाव दाभाडे.
चालतं. नाव सांगा पहिल्याचं.
भारत आणि शिवा.
भारत आणि शिवा. गाव कुठलं?
खेड शॉपूर शिवरे.
खेडे. चालतं. मित्रांनो, इथं नखऱ्या बसलाय, पलीकडं नेताजी बसलाय, शंभू आणि हा गाव कुठलं?
भैरव. कर्जत.
कर्जत जामखेड.